आपल्या रूपाचा ध्यानाचा अभंग आपल्या समोर सादर केलेला आहे. मनोरंजन पण अतिशय चांगलं केलेलं आहे. आता ते काय जे काय बोलले त्याची परतफेड 100% माका करूकच हवी. सगळाच हे करणार नाही, पण मेन मेन गोष्टी बुवा तुमचे मी लक्षात घेतलेत आणि सगळे पॉईंट लिहून घेतलेत. बाकी भारी मनोरंजन. तुमच्या भजनात मी नाव नाही काय ठेवणार, तुम्ही काही करा, बाकी काय विषय नाही. पण पैशासाठी माणूस काय करू शकता तो समजलो आता. ते 500 रुपये येईसर तो गप रवलो नाही. म्हणजे त्याने रुपावलीतच चष्मो काढला आणि फुटलेलो. होय, तर ह्या सगळ्या पैशासाठीच चाललं होय ना? होय, मी म्हटलं आता ह्यो गजरच म्हणता की काय, आणखी 500 येसर. पण तुमचा भारी, मी तुमका सांगलं होतं ना, श्री म्हणजे श्री गणेशाय नमः, तर <laughs> भारी जबरदस्त 500 रुपये तुमचे वसूल. काय नाही ना, <clears throat> खालची वाडी या माझ्या लक्षात नाही, मग अशी पटकन बुवाने सांगितलं नाही. व मांडवकर म्हटले का सगळे कोणतरी त्याच्यात एक दुसरे असतील, पण ते सगळे एकत्र होऊनच बुवा म्हणजे तू आणि त्यांच्यात फूट पाडूक बघतो एवढा सगळा सांगा होय ना. अरे आपण दोघे जण सांगतो एकी अशीच राहू दे आणि तूच त्यांच्यात फूट पाडूक बघत, तुका लाज वाटत नाही कशी? ते 500 रुपये गेल्यावर मग नाही तो मग थंडावलो. पाठसून त्या काकांनी सांगलं नाही बुवा होय ना, तेव्हा तो शांत झालो. तुका मिळणार पैसे, माझी आई तर तुका देते, पण तू जास्ती त्रास घेऊ नको. पुढे 9 दिवस इतको तो हलवता की कवटा फुटती तर तिची आधी भीती वाटता. पण तू म्हणता मी जर म्हणता ढेंगात न गेले की म्हणता काय होईत ते कपाळात म्हणता सगळं जाते. सगळं म्हणजे नेमके असतात किती तो आधी समजून दे. सगळे म्हणता कपाळात जाते घे लिहून. आणि मुंबईत ट्रेनच्या बुवा मी प्रवासाच्या भानगडीत पडत नाही. डोंबिवलीवाले काका मगाशी भेटले माझे, भारी डोंबिवली झाली ते ऐकत होते होय ना. होय, जरा तिकडे बघले तेव्हा आवाज कमी येलो, काळजी करू नका. असू दे, येत आहे हो काय बरोबर आहे ना. ते डोंबिवली का भारी ऐकत होते महाराष्ट्र नगरमध्ये, पण बुवा मी मुंबईत गेल्यानंतर ट्रेनच्या प्रवासाच्या भानगडीतच पडत नाही, कारण वरच्या हुकात माझा हात पोचत नाही. कोणाच्या तरी खंयतरी धरण्यापेक्षा त्या गाडयेत नाही गेलेला बरा. आणि त्या डब्यात गेलास की या कोणता बोमटतच, आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा. म्हटलं गावात नाही लाव तेव्हा सगळा सामान बरोबर होता, आणि चढल्या चढल्या काय सांगतात चेक करा आणि तपासून पहा, अगला स्टेशन कळवा.
गो म्हटलं, थांब आधी ठाण्याक उतरतय नी तुका कसा काय तर कळवतय. चढल्यापासून कळवा, अगला स्टेशन डोंबिवली. एका माणसान शर्ट बिर्ट काढला न बुवा आणि उघडेच झाले ते. हो म्हटलं, आजोबा उघडे कशाक झालास? नाही म्हणतं, चढल्यापासून तर पोर सांगता बोंबिवली बोंबिवली, आधी चेक करून बघते हा की काय ते. अगला स्टेशन घाटकोपर. त्या तिकडे एका माणसान पुढच्या माणसाच्या पाठीचा चामडा काढला, घाटकोपराक जायचं. तो काय करी, अगला स्टेशन घाटकोपर म्हटलं की कोपर घेईनी घासकोपर, अगला स्टेशन घासकोपर, त्याचा चामडा काढला आणि घाटकोपराक जायचं. आणि ह्यो सांगता मी त्या चढले नी भैयाचा खांजवले, होय ना, भैयाचा खांजवले. बुवा मी आता जीव देऊकच गेलो होते बाहेर, आता सांगलंच तर मी बघी होते खड्डो दिसता काय थंय, म्हटलं मरान जाऊया. अरे बुवा एक वेळ मी मरान जाईन रे, आणि त्या हायवे उभो रावांनी सांगन गाडी चढवा माझ्या, कारण मी भैयाचा खांजवले. बुवा एक वेळ मी मरान जाईन पण भैयाचा आयुष्यात कधी खांजवणार नाही बुवा, कारण I am Marathi. कारण बुवा समुद्राची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. बरोबर ना? एवढा बुवा सगळा शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा सांगितलंच नाही, भैयाचा खांजूचा मी एक वेळ तुझा खांजूक सांग, मी अगदी आरामात तेल बिल लावून खांजवीन तुझा, मस्तपैकी तुका रिलॅक्स वाटत असा खांजवीन, पण बाबा भैयाचा नाही रे. ओके. त्या ट्रेनच्या एका आम्ही दोघे जण पहिल्यांदा तिकटिका उभे, तिकीट काउंटरवर उभे, बुवा माझ्या पुढे, मी त्यांच्या पाठसू. आणि काय व्हायचं तर बुवांका हेका झाला, माका विचारलं मी जरा तिकडे जाऊन येते तोपर्यंत तुम्ही लाईनमध्ये उभे राहा. म्हटलं बुवा मी गावातलो माणूस, माका मुंबईची काय माहिती नाही, तेव्हा तुम्ही हेका जायत असलं तर जाऊ नको, त्याच्यापेक्षा पुढचो माणूस आहे त्याच्या पॅन्टीच्या पाठच्या खिशात सोडून देवा. ह्यो माका म्हणतं, बुवा सांगतं तुझ्या डोक्या फिरला काय पुजारी बुवा, त्याच्या पाठच्या खिशात गेल मी केलंय तर तो भडकाचो नाही, कानपटावचो नाही. म्हटलं काय एक फरक पडाचो नाही, मगाशी माझा तसाच झाला होता, तुझ्या पाठच्या खिशात केली तुका समजला. अरे बुवा या पोरग्यांचा काय घेऊन बसले, इतके भारी आहेत ना. एका पोरग्याका विचारला आणि मास्तरांनी तुझा जन्म कधी झाला, त्यांनी सांगितलं माझा जन्म झाला तेव्हा गुरुवार होता. मग तो पोरगो मास्तरांका विचारतो, गुरुजींनी तुमचा जन्म कधी झाला? गुरुजींनी सांगितलं आणि माझा जन्म झाला तेव्हा रविवार होता. तो पोरगो सांगता खोटा बोलतास गुरुजींनो, रविवारी तुमचा जन्म होईतच कसो, त्या दिवशी सगळ्यांका सुट्टी असता.
इतके पोचलेले आहेत ते. नया है ये. गुलीगत धोका. बुक्की टेंगुळ मार. तू बघतो ना बिग बॉस सूरज नाही, तू तू तसोच दिसतं त्या सूरजाचा. हेअरस्टाईल तशीच, पण भारी माणूस सूरज चव्हाण. नादखुळा गणपती केला ता ह्यो बघित नसत ते का नको तर लॉली, माका तो लॉली लॉली म्हणता. अरे बुवा, हे केस कसे गेले ते तुका सांगते. लॉली काय, सलमान खान होते पहिल्यांदा मी कॉलेजमध्ये असताना, बोटानेच सांग, जबरदस्त हेअरस्टाईल होती. पण त्या सलमान खानने ना केस लाल करूक सुरुवात केला आणि पोरगे म्हणक लागले, बुवा तुम्ही सुद्धा केस लाल करा, म्हणून मी हायड्रोजन पेरॉक्साईड लावले लाल होऊसाठी. आणि माझा तळपाट झाला. पुढसून भाजावळ होत गेली ती हय येऊन इजवू लागली लोकांना. टाळ बीळ हाणून इजवला आणि तेव्हा ह्या बुवा बाजूचा राहला शिल्लक. बाकी बरा ना? चायचा उगीच केला असं म्हणणारे म्हणते आता दोन दोन कप सुद्धा उडवते. म्हणजे एखादं पाहुणं येलो तरी म्हणतात जेवणाचा उगीच केला आणि ह्या आळा मग उडवतात. म्हणण्याची पद्धत होय ना, चायचा उगीच. ते मित्र भारी. या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे आणि संदीप पुजारी बुवा यांच्या यूट्यूबवरच्या सगळ्या बारी पाहणारे तसेच संदीप पुजारी बुवा यांचे कट्टर फॅन प्रसन्न, गौरव आणि धीरज यांच्याकडून फरमाईश आलेली आहे आणि त्यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांची फरमाईश काय आहे बघा. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मानाचा, मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा, मानाचा, मानाचा जिजाईला.
धन्य धन्य चोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य चोराई शिवरायांची जिजाई, तिला पूजितो महाराष्ट्र सारा. आणि त्या पोरग्यांसाठी माका वाटतं कुठं तरी कोणासाठी काय गाणं म्हणता तो. तुमच्यासाठी म्हणतो 500 रुपये दिल्याबद्दल तुमका काय वेगळाच म्हटला ना. तुमका असा वाटला असता झक मारल्याने 500 दिले. खोटा म्हणजे असो विचित्रच माणूस होतो. त्या मुलांसाठी म्हणता गाणं वाजवते. तो कंटाळलो नाही आता तो गेम खेळाक लागला. ते मरोन दे म्हणता, तो टकलो मरोन दे आणि ता लॉली मरोन दे. तो डॉली आहे डॉली. तुमच्यासाठी गाणं त्यांनी म्हटलं. कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी. थोडी त्या गाण्याची वाट पण लावला पण मरान म्हटला ना कसा तरी एका महत्वाचा. पण ह्या बुवा गाणं म्हटलं म्हणून त्याच्यासाठी तुमका उत्तर म्हणून. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. ह्यो ना बारीत प्रत्येक ठिकाणी.
आणि असा करता ना पहिल्यापासूनच आता. मग मी आता तुमच्यावरनं गाणं म्हणतो, मग या मुलांवरनं म्हणतो की ह्या एका साऊंडवाल्यानं ऐकलं आणि याच्या लग्नाच्या टायमात त्यांनी गाणं लावलं. साऊंड मोंडे नाही होते, तो साऊंडवालो वेगळो होतो आणि त्यांनी गाणं वेगळा लावला याच्या लग्नाच्या टायमात. गीता उभी मंडपात, श्रीकांत दुरून होता पहात. गीता उभी मंडपात, श्रीकांत दुरून होता पाहात. विचारा तिच्या आईला, मुलगी द्या का आम्हाला. विचारा तिच्या आईला, मुलगी द्या का आम्हाला. मुलगा आहे कामाला, मुंबई संडास धुवायला. मुलगा आहे कामाला, मुंबई संडास धुवायला. मुलगा आहे कामाला, मुंबई संडास धुवायला. भारीच गाणी उडवतास हो. होय. आणि गाणं कुठचा? हा. आमच्या पप्पानी गणपती आणला. ते काय ते याच्या प्रेमातच पडले मी. भारीच दिसता हो तो. तुका जाताना घेऊनच जातोय मी, किडनॅप करतोय. आता तसं झालं येताना हो, खोटा नाही सांगत. हळूहळू हळदीचा हळदीचा लपडा झाला. माका वाटतं डोंगर तिटेच्या पाठी जबरदस्त लपडा झाला बुवा, खोटा नाही सांगत. उंदीर तलवारी घेऊन येले डोंगर तिट्यावर, हे खोटा नाही सांगत. वाटेत त्यांका वाघ दिसलो आणि तो म्हणतो, तुम्ही चाललाच काय तलवारी घेऊन? ते उंदीर म्हणतात, चालला म्हणजे हत्तीच्या ॲटम का कोणीतरी प्रपोज केला. ते उंदीर सांगत वाघा. तू म्हणतो, मग तुम्ही तलवारी घेऊन कशा? तर ते सांगतात, आमच्यावर सगळा बिल इला ना, त्याच्यामुळे तलवारी घेऊनच चालला. तू तलवारी घेऊन येत असतो त्यांका समजलो ना. बाकी बरा ना? तिचो बरोच तसोच रे वा. आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुकू बघतोय चांगला.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
माझ्या खालची वाडीत टाकला आणला, कोदवली गावात टाकला आणला. शिरसाट आणि टकलूची जोडी लय भारी गमतीची. शिरसाट आणि टाकल्याची जोडी लय भारी गमतीची, लोक लुकू लुकू बघतात चांगला.
आमच्या बुवांचा चांगला रंगला, अर्जुन बुवांचा चांगला रंगला, अर्जुन बुवांचा चांगला रंगला.
माका वाटलं बक्षीस घेऊन इले की काय, म्हटलं गाणं त्यांका आवडलं, म्हटलं जवळजवळ आता पैसेच देणार. बुवा या पैशाचा उगी जाऊ. कोरोनाच्या काळात सगळ्यांका समजलं या पैसा म्हणजे काय नाही बुवा. कोणा कोण खोकलो लागलो तो कोण खोकलेलो नाही त्या ना. ते 2-3 वर्ष तू काळोखात जाय खोखो करीन सगळ्यांच्यात ये, सगळ्यांच्यात खोकलो तर 1 लाखात ठोकलो, तो वरणा खोकलेलोच नाही त्या 2-4 वर्ष. भारी बुवा भयानक होता. आणि एखादो माणूस आहे ना मराठी शाळेत शिकान अगदी तिकडे मुंबईत शहरात गेल्यानंतर वकील, इंजिनियर, डॉक्टर झाल्यानंतर तो इकडच्या गावात इसारलो होतो. मग तो इसारल्यानंतर त्या शाळेत शाप होतो, तुका कधीतरी हाणणार माझ्याकडे. 14 दिवस आणून ठेवला त्याका, रव होय डॉक्टर झालंस ना तिकडे जाऊ, होय माझ्याकडे रव, तुका बारी येत ना देती तर खा. भयानक परिस्थिती होती बुवा, सगळ्यांची जिरवला नाही, बरोबर ना. हा, बाकी आज बुवा नवरात्र, नवरात्र आज घटस्थापना. आता घटस्थापना म्हटल्यानंतर विषय काय हा? ज्यावेळी महिषासूर राक्षस उन्मत्त झाला त्यावेळी तो सगळ्या देवांना भारी पडला, त्यावेळी सगळे देव एका घटामध्ये लपून बसले, बरोबर ना. आणि ती म्हणजे आज आपण बुवा घटस्थापना केली आणि त्याच्यावर ज्या 9 दिवस 9 माळा सोडल्या जातात त्या देवांसाठी बुवा. आणि 9 दिवस 9 रूपं घेऊन या महाकाली मातेने 9 दिवस 9 रूपं घेऊन त्या महिषासूर राक्षसाचा वध केला बुवा. आणि तो मग आपण दसऱ्याचा दिवस साजरा करतो 9 दिवस झाल्यानंतर. असे गोष्टी पण सांगाक हवे काय काय आपल्या, नुसतं आपलं काय ह्या का होय जिम का इल्यासारखं व्यायाम करता, भजना गेलो की जिम का इलो तोच कळत नाही. बाकी बरा आहे ना, नाही तर बुक्की टेंगुळ गुलीगत धोका असू दे. या ठिकाणी जे बुवा बोलले त्याची परतफेड केलेली आहे. आता आपण रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. गजरात खरं जास्त मनोरंजन असतं, पण बुवा बोलले म्हणून मी इतक्या बोलले. शिवाजी महाराजांचं बुवा इतक्या अतिशय सुंदर गोष्ट सांगितलं, खूप आवडली माका, बरोबर ना. जबरदस्त. जा चांगला तर मी चांगलाच सांगणार, फक्त जा खाटाकला तेवढ्या त्याचं उत्तर मी 100% देणार. कारण मी अगदी मेलेल तर मेलय तरी मग घाबरणारो माणूस नाही. कारण मी मेलय तरी बुवा तुझा जर स्मारक बांधूचा असला तर तुका खर्च आहे, तुका चष्मे लावू खये, तलवारी दाखवू खये, म्हणजे केवढो खर्च तो.
पण बुवा माझो खर्च नाही रे, व्हाळात जाऊन एक गुळगुळीत धोंडो आणला नाही तरी लोक समजते या पुजारी बुवाचा स्मारक, आपला ब्रँड हा ब्रँड अख्ख्या महाराष्ट्रात. पैशाचा उगीच केलास देवाचा. अशी म्हणण्याची पद्धत. उद्या माणसं हो पगार बिगार घेताना तो मालक दिला नाही तर माझ्या नावान मग बोंबालच्या. एक आपली कट्टर पुजारी समर्थक. बाबा माझे समर्थक होत, अगोदर माहिती असतं तर उभो तरी राहिलं असतं इलेक्शन का. सन्मान हो, समर्थक भेटले की उभा राहायचा, निवडून इला की पक्ष बदलूचो. सध्या या ठिकाणी सन्माननीय विजय मांडवकर आणि सन्माननीय कमलेश मांडके हा मग असो विषय होता. कमलेश मांडवे, सॉरी वेगळा नाव घेतले म्हणून, त्यांचा वेगळा. आता मा म्हणजे मार्ग न मार खाणारे, ड म्हणजे डगमगत नाही ते, ने म्हणजे नेटाने पुढे जाणारे, ते कमलेश. तुमचा अर्थ ऐकून माका ऐकू लागला माहिती आहे. या ठिकाणी जबरदस्त बक्षीस त्यांच्याकडून आलेलं आहे. माका वाटलं 200ची नोट, पण 20 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार. समर्थक आणखी किती देतील, दोघांनी मिळून 10-10 दिला नाही. असोच विषय चाललेलो आहे. असू दे, त्यांच्याकडून हे 20 रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा गाण्याचा अभंग चालू करूया.
सावळा जगजेठी उभा विठेवरी, सावळा जगजेठी उभा विठेवरी.
सावळा जगजेठी उभा विठेवरी, सावळा जगजेठी उभा विठेवरी.
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले.
नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले.
दर्शन चांगले विठोबाचे, दर्शन चांगले विठोबाचे.
चांगले विठोबाचे, दर्शन चांगले विठोबाचे.
आला पंढरीशी, आला पंढरीशी.
आला पंढरी, आला पंढरी,
आला पंढरीशी, आला पंढरीशी.
आला पंढरी, आला पंढरी.
दर्शन मुक्ती पातकियांची, दर्शन मुक्ती पातकियांची.
दर्शन मुक्ती पातकियांची, दर्शन मुक्ती पातकियांची.
एका जनार्दनी रंगात रंग, एका जनार्दनी रंगात रंग.
एका जनार्दनी रंगात रंग,
हे लंबोदर गजमुख गणपती मोरया. आ आ आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. आ आ आ उभा तो गोविंद, उभा तो गोविंद, उभा तो गोविंद, उभा तो गोविंद.